नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा घोषणा, होश होश होश.
जय असो.
अनुदान आमच्या हक्काचे, अनुदान आमच्या हक्काचे. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? ऑक्टोबरच्या शासन निर्णयानुसार निधी उपलब्ध, उपलब्ध, उपलब्ध.
बोला बोला बोला, व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
आणि आज त्याची नक्षा सावरण्याचा कार्यक्रम होता, तरी सुद्धा आम्ही इथं आमच्या हक्कासाठी बसलो. आमचं फक्त एवढीच मागणी आहे की येणार जे 10 तारखेचं बजेट आहे बाबा, तुम्ही GR काढला की नाही, मग त्या GRची एक अंमलबजावणी करा आणि त्या बजेटमध्ये फक्त आम्हाला काय करा, तरतूद करा, बस हीच तेवढी मागणी आहे, दुसरी काहीच मागणी नाही.
बरोबर आहे, तुमची मागणी रास्त आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. फक्त काय आमच्या पोलिसांच्या हातात आहे का तेव्हा?
बरोबर आहे साहेब, पण आता गोष्ट कशी आहे, उद्या जागतिक महिला दिन आहे.
काय? हा,
आता हे सरकार म्हणते लाडक्या बहिणीचं आहे, आता ह्या लाडक्या शिक्षकांना आहेत का सांगा
बरोबर बरोबर आहे, सगळ्या गोष्टी आम्हाला मान्य आहेत. आम्ही कित्येक दिवसापासून तुमची आंदोलनं बघतोय ताई. काय पण सध्या पण आता आता
किती दिवस असे आंदोलन करायचं? किती वर्ष? किती लोक रिटायर झाले साहेब, किती रिटायरला आहे.
बरोबर आहे. काय
भेट घेऊ द्या.
आमचं 100% सहकार्य तुम्हाला आहे. आम्ही केलेलं पण आहे सहकार्य, सरांना माहिती आहे. परंतु काय त्याला आम्ही काय करू शकतो सांगा तुम्हाला.
तुम्ही आमचा निरोप घ्या साहेब. आमच्या
आम्ही
शासन निर्णय झाल्यानंतर.
आम्ही पाठवा.
लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी, तर आम्हाला लाडक्या नाही त्यांच्या, आम्हाला माहिती आहे. लाडक्या असतो ना तर त्यांनी लगेच निधी उपलब्ध केला असता. आम्हाला आता त्यांना का विचारायचं? आम्हाला जाऊ द्या तुम्ही, आमची जागा तुम्ही अडवू, आम्हाला अडवू नका. आमचा काही आठवण नाही, आम्हाला आता काहीच ऐकायचं नाही.
आमचं पोलिसांचं एकच म्हणणं आहे.
आम्हाला फक्त विचारायचंय की आम्ही लाडक्या बहिणी आहेत की नाही या हिशोबाने आम्हाला विचारायचं. आम्ही आमचा सगळं
तर जे काय आहे गोष्टी देशमुख सर, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, पण असं बेकायदेशीर
अरे, आम्ही आमचं घर दार सोडून इथं मैदानात येतोय. आता दिवसभर मैदानात
नाही, तुमचं सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, परंतु आता सध्या अधिवेशन चालू आहे, आपल्याला इकडं जाता येत नाही आता मोर्चा वगैरे घेऊन. जे काय रीतसर आहे आम्ही त्यांना विचारतो बा त्याच्या काय आहे.
काल सर आमची भेट झाली, परंतु काही आम्हाला रिस्पॉन्सच नाही काही कोणत्या प्रकारचा. बरोबर, तुम्ही आमचं सहकार्य करता सर, पण आमचं.
पोलीस आमच्या हातात आहेत, तेच करणार.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.